कल्याण येथील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेली गिर्यारोहक संस्था सह्याद्री रॉक ॲडव्हेंचरने कठीण अशा वजीर सुळक्यावर भगवा रोवत श्रीराम मंदिराचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलंय. वजीर सुळका म्हणजे नव्वद अंश कोणात उभा असलेला आणि सुमारे तीनशे फूट उंच असलेला एक सुळका आहे. इतिहासात पहिल्यांदाच वजीर सुळक्याच्या माथ्यावरून श्रीरामांचा भगवा ध्वज लागल्यानं सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येतोय. वांद्रे गावातून गिर्यारोहणाची सुरुवात करत सुमारे तीन हजार फूट उंच असलेल्या सुळक्याच्या पायथ्याशी श्रीरामांची विधिवत पूजा करत या विशेष मोहिमेची सुरुवात करण्यात आली. शारीरिक आणि मानसिक क्षमतेचा कस पाहणारी ही मोहीम कल्याणकरांच्या चमूसाठी अविस्मरणीय ठरली. बुद्धिबळाच्या पटावर जसा वजीर मांडावा तसा हा सुळका दिमाखात उभा आहे. नजर टाकली तरी अंगाला दरदरून घाम फोडणारा हा सुळका. थोडी जरी तांत्रिक चूक झाली की जीवाला मुकावे लागणार असल्यानं मृत्यूची भीती कायम. त्यात अशा अति कठीण सुळक्यावर कल्याणकरांनी भगवा ध्वज लावल्यानं सर्वत्र सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर संघाचं कौतुक करण्यात येत आहे. या विशेष मोहिमेत संघाचे पवन घुगे, दर्शन देशमुख, रणजित भोसले, भूषण पवार, सुहास जाधव, सुनील खनसे, अभिजित कळंबे, स्वप्नील भोईर, प्रशील अंबाडे, राहुल घुगे यांनी सहभाग नोंदवून हा विक्रम करून दाखवला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.